नमस्कार सर, तारा न्यूजमध्ये आपलं सहर्ष स्वागत. आणि मुंबई येथे उद्या होमिओपॅथिक डॉक्टरांचं एक आंदोलन होणार आहे आणि काय राज्य शासनानं नेमकं धोरण असं राबवलं आहे की त्या संदर्भात ते आंदोलन होणार आहे, त्याची थोडीशी पार्श्वभूमी तुम्ही आम्हाला पहिल्यांदा सांगा.
एक्झॅक्टली. 2014 साली महाराष्ट्र शासनानं CCMP म्हणजे Certificate Course for Modern Pharmacology नावाचा एक कोर्स हा होमिओपॅथिक डॉक्टरांसाठी सुरू केलेला. तर तो दोन्ही विधिमंडळात पास झालेला आणि तो कायद्यानं त्याला मान्यता दिलेली. आणि तो कोर्स जेव्हा सुरू झाला तेव्हा त्या कोर्सचं असं होतं की एक वर्षाचा कोर्स पूर्ण झाल्यानंतर ज्या डॉक्टर्सनी हा कोर्स केलेला आहे त्यांचं नाव महाराष्ट्र मेडिकल काउन्सिल ह्या संस्थेमध्ये, ही राज्य शासनाची संस्था आहे, त्याच्यामध्ये ती नोंद होणार होती. पण 10 वर्ष आता जवळजवळ झाले हा कोर्स होऊन, जवळजवळ 10-11 हजार डॉक्टर्सनी महाराष्ट्रातला हा कोर्स पूर्ण केलेला आहे, परंतु त्यांचं नाव अजूनपर्यंत MMC म्हणजे महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलमध्ये नोंद झाली नव्हती. आणि आज दिनांक 15 जुलैपासून ती वेबसाईट ओपन होऊन सर्व CCMP डॉक्टर्सची नोंद MMCमध्ये होणार होती. परंतु 4-5 दिवसापूर्वी इंडियन मेडिकल असोसिएशन जी एक खाजगी संस्था आहे त्यांनी ह्याला प्रचंड विरोध केला आणि त्यांनी 4 दिवसापूर्वी माननीय मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन ह्या जी नोंद होणार होती त्याला स्थगिती दिलेली आहे आणि त्याच्यामुळंच आम्ही ह्या आंदोलनात उतरण्याचा निर्णय घेतलेला आहे.
मला विचारायचं आहे सर, काल तुम्ही जिल्हाधिकाऱ्यांना निवेदन दिलं, काय नेमक्या मागण्या आहेत?
एक्झॅक्टली, आमची हेच मागणी आहे की 4 दिवसापूर्वी माननीय मुख्यमंत्री साहेबांनी जो निर्णय घेतलेला आहे ह्या MMC नोंदीला स्थगिती द्यायचा, तो निर्णय त्यांनी मागं घ्यावं आणि ज्या राज्यातल्या होमिओपॅथिक डॉक्टर्सनी CCMP हा कोर्स पूर्ण केलेला आहे शासकीय महाविद्यालयामध्ये त्यांची नोंद त्वरित महाराष्ट्र मेडिकल काउन्सिलमध्ये व्हावी.
आता मुंबईमध्ये उद्या जे डॉक्टर जाणार आहेत, नेमके कोल्हापूरमधून किती डॉक्टर जाणार आहेत?
साधारण कोल्हापूरमध्ये 12 तालुक्यातील 1000पेक्षा अधिक डॉक्टर ह्या आंदोलनात आणि राज्यातले साधारण 25 ते 30 हजार डॉक्टर्स या आंदोलनात जाणार आहेत.
डॉक्टर बाहुबली शहा ह्या आंदोलनामध्ये प्रमुख असणार आहेत.
नेतृत्व.
काय नेमका संदेश ते देणार आहेत आणि उपोषणामागे नेमका काय हेतू असणार आहे?
डेफिनेटली त्यांचा हेतू एकच आहे या उपोषणामागे की राज्य शासन जर का कायदा करू शकते 2014 साली, तर अचानक एका खाजगी संस्थेच्या सांगण्यावरून एका मिनिटात तो 11 वर्षापूर्वी केलेला कायदा कसं काय बदलू शकतो, हाच प्रश्न समस्त होमिओपॅथिक डॉक्टर्सना आज भेडसावत आहे.
उद्या जेव्हा तुम्ही मुंबईच्या ह्याच्यामध्ये आंदोलनाला जाल तेव्हा नेमकं मग काय धोरण असणार आहे आणि ते जर मान्य नाही झालं तर पुढचं मग काय धोरण तुम्ही राबवणार आहात?
डेफिनेटली आम्ही साधारण 25 ते 30 हजार डॉक्टर उद्या आझाद मैदानामध्ये आंदोलन सुरू करणार आहे आणि आमची मागणी हेच असणार आहे की शासनानं घेतलेला हा निर्णय, अन्यायकारक निर्णय ताबडतोब त्यांनी मागं घ्यावा आणि होमिओपॅथिक डॉक्टरांची नोंद MMCमध्ये ज्यांनी CCMP pass केला आहे त्यांची त्वरित व्हावी. जर का शासनानं हा निर्णय आमचा मान्य केला नाही तर आमचं आंदोलन हे जोपर्यंत आम्हाला तोडगा मिळत नाही तोपर्यंत चालू राहणार.
या विषयामागं दीर्घकालीन दृष्टिकोन काय राहणार आहे सर?
डेफिनेटली आज जर का होमिओपॅथिक डॉक्टर ज्यांनी CCMP पूर्ण केलं आहे त्यांची MMCमध्ये जर का नोंद झाली तर विविध या शासनाच्या योजना आहेत, जसं PHC असू दे किंवा 108 असू दे किंवा बऱ्याच LIC policies असू देत, इन्शुरन्स पॉलिसी असू दे, बऱ्याच ठिकाणीमध्ये किंवा इंडस्ट्रीज असू दे, ह्याच्यामध्ये होमिओपॅथिक डॉक्टरांची इन्व्हॉल्वमेंट जी इतके वर्ष होत नव्हती ती होऊ शकते, त्यांना जॉब्स मिळू शकतात आणि ते ऑफिशियली रजिस्टर्ड मेडिकल प्रॅक्टिशनर म्हणजे RMP म्हणून प्रॅक्टिस करू शकतात.
आणखी काय आमच्या चॅनलच्या माध्यमातून काही संदेश वगैरे द्यायचा आहे किंवा काही जर तुम्हाला सांगायचं असेल तर सांगा.
डेफिनेटली माझी तारा चॅनलच्या माध्यमातून सर्व पब्लिकला किंवा सर्व जनतेला हेच सांगायचं आहे की आज तुम्ही बघताय खेडोपाडी जिथं कुठलंही ॲलोपॅथिक डॉक्टर जात नाही तिथं आमचे होमिओपॅथिक डॉक्टर जाऊन प्रामाणिकपणे सेवा देतात आणि अगदी कमी शुल्क घेऊन सेवा घेतात. तर माझी तुम्हाला एक कळकळीची विनंती व आवाहन आहे की आमच्या ह्या लढ्यात तुमची आम्हाला सोबत साथ हवी, जेणेकरून हा प्रश्न आम्ही शासन दरबारी व्यवस्थित मांडू आणि आमचे प्रश्न सुटून जातील. तसेच मी तारा चॅनलचे आभारी आहे की त्यांनी इतक्या कमी वेळात आमची दखल घेतली आणि तुमच्यासमोर आम्हाला आणलेलं आहे. धन्यवाद.
तर हे होते होमिओपॅथिक डॉक्टर डॉक्टर हर्षवर्धन जगताप. आणि उद्या कोल्हापुरातून काही डॉक्टर्स राज्य शासनानं जे धोरण राबवलेलं आहे ते रद्द व्हावं आणि त्यांच्या ज्या काही मागण्या आहेत त्यासाठी ते मुंबईमध्ये आझाद मैदानावर आंदोलन करण्यासाठी जात आहेत आणि साहजिकच त्यांच्या या मागण्या मान्य व्हाव्यात असे आपण तारा न्यूजच्या वतीने शुभेच्छा देऊया. धन्यवाद.